नमस्कार. श्रीसाई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन काव्य संमेलनामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या या ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलनामध्ये मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून घन वळले ही माझी कविता सादर करीत आहे. घन वळले, घन वळले, घन बरसू लागले, घन बरसू लागले, गांधार लागुनी मन हरले, गंधार लागुनी मन हलले, वृक्षवल्ली नाचू लागल्या, वृक्षवल्ली नाचू लागल्या, थरथरल्या फांद्या, थरथरल्या फांद्या, माझ्या मनातील सांज शिल्पे, माझ्या मनातील सांज शिल्पे सर्पसरीत विरली, डोळ्यातील स्वप्ने रानावनास पडली, डोळ्यातील स्वप्ने रानावनास पडली, धुक्यात गुंतले रावे, धुक्यात गुंतले रावे, का दूर देशी गेले, का दूर देशी गेले, त्या झपाटल्या रानात वाट तुझी मी पाहते, त्या झपाटल्या रानात वाट तुझी मी पाहते, घनश्याम मेघांनो, घनश्याम मेघांनो, अनादि मल्हार बरसू दे, अनादि मल्हार बरसू दे, बासरीची धून हृदयी स्पर्शू दे, बासरीची धून हृदयी स्पर्शू दे, मुक्त मनोहर पाऊस, मुक्त मनमोर पाऊस, मला तुझ्या संगती बरसू दे, मला तुझ्या संगती बरसू दे, धुवाधार अनावर पाऊस बरसू दे, धुवाधार अनावर पाऊस बरसू दे, मला तुझ्या संगती बरसू दे, मला तुझ्या संगती बरसू दे. धन्यवाद.